जाऊया. तर मावळ्यांनो, तुम्ही मला साथ द्यायची आहे, साथ द्याल ना?
गेल्या 4 दिवसापासून आझाद मैदानावरती मराठ्यांचं आंदोलन चालू आहे, पण ह्या मराठ्यांच्या आंदोलनामध्ये marathi समाज बांधव सोबत अनेक सामाजिक संघटनाही सोबत आहेत. आपल्यासोबत काही सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते आहेत, यांनी विटी स्टेशनपासून जी झालेली घाण वगैरे आहे स्वतः सदस्य यांची साफसफाई करतात. ताई, आपलं मुळात नाव काय, आपल्या संघटनेचं नाव काय आणि आज आपण साफसफाई कुठकुठल्या एरियामध्ये केला त्याबद्दल काय सांगाल?
मेरा नाम फरहत देशमुख है और आज यहाँ हम सब मुस्लिम समाज के लोग आए हैं। जिस तरह से राजनीति संगठन जो है, जो पार्टी है, न्याय देने के अलावा हिंदू मुस्लिम करके लोगों की हक की लड़ाई को जो दबाने की कोशिश करती है, तो आज हम यहाँ एक मैसेज देने आए हैं कि आज जो ये संघर्ष योद्धा जो लड़ाई कर रहे हैं, जो आज पिछले कई महीनों से न्याय के लिए लड़ रहे हैं, ये इनके समाज की हक की लड़ाई है, ये इनकी पीढ़ी के अधिकार की लड़ाई है। तो इस लड़ाई में हमारा मुस्लिम समाज पूरा उनके साथ आज यहाँ खड़ा है।
नाही, नक्कीच मला आज गोष्ट सांगा, आज तुम्ही CST पासून हे जी साफसफाई केलात, हे दर दिवशी साफसफाई करणार आहात का जोपर्यंत आंदोलन चालू आहे तोपर्यंत?
जी नहीं, पिछले 4 दिनों से ये आंदोलन यहाँ चालू है और पिछले 4 दिनों से जो काफ़ी तादाद में, हज़ारों की तादाद में हमारे marathi भाई जो यहाँ मुंबई में आई है, तो मुंबईकर होने के नाते यहाँ पे उन्हें रहने खाने पीने की सुविधाओं के साथ साथ उनके आसपास के जो एतराफ़ की जो जगह है उनको साफ रखना भी हमारी जिम्मेदारी है। आज यहाँ हज़ारों के तादाद में लोग आए हैं, इतनी तादाद में हम साफ सफाई कचरों में कंट्रोल नहीं कर सकते, लेकिन हम इसमें साफ सफाई पे उतर के इसको काबू में ला सकते हैं, क्योंकि जिस तरह से बारिश का मौसम है, बारिश में कचरा और गंदगी से जरासीम हो सकते हैं और ये हमारे marathi योद्धाओं को बीमार कर सकते हैं, इनको नुकसान पहुंचा सकते हैं, इनकी संघर्ष की लड़ाई में रुकावट आ सकती है। तो हम आज इनको इस लड़ाई में साथ देने आए हैं कि इन तक ऐसी कोई भी चीज़ें हम नहीं पहुंचने देंगे जो इनकी लड़ाई को, इनके संघर्ष को के सामने आके रुकावट पैदा कर सके.
नाही, नक्कीच सर, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही आज ह्या राजकारणामध्ये बघू शकता की हिंदू मुस्लिम फक्त वाद करण्याचा जो प्रोपोगंडा या सरकारने चालवला आहे त्याच्यावरती हा मराठा समाजासाठी तुम्ही मुस्लिम सर्व बांधव एकत्र आलेलात, त्यांची साफसफाई करता, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नक्कीच ना, आमचे बांधव आलेले पूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत marathi बांधव, हे तर कमीच काही टक्क्यात आलेले आहेत, पूर्ण मराठा समाजाचे बाकी आहे. जर महाराष्ट्र सरकारने जर त्या आमच्या मागण्या marathi समाजाच्या जर मागण्या पूर्ण केल्या मग काय होईल ते बघा. माझी एक सरकारला हात जोडून विनंती आहे, तुमची समिती, उपसमिती, शिंदे समिती, आणखी कुठली समिती ती गेली आता चुलीत. एक गाव दोन तुकडे करा, देणार आहे की सांगा, एस या नो, मग काय करतील marathi ते बघा. माझ्या सरकारला एकच विनंती आहे, अहो तो माणूस 4 दिवसापासून उपाशी आहे, एवढे marathi लाखोनी marathi मुंबईत दाखल झालेले आहेत, त्यांच्या जीवापाळाचं काय, त्यांच्या आई बहिणी आहेत की नाही, आहेत की नाही, मग कसं होणार? आणि आज हे मुंबईत आलेले आहेत, आमच्या संघटनेतर्फे आमच्याने जेवढं सहकार्य होतं आहे तर आम्ही करतो. आमच्यात महिला आहेत, 5-50 महिला आहेत, 100-150 मुलं आहेत, पुरुष आहेत, आम्ही साफसफाई करतो. आता हे आलेले आहेत, त्यांना राहण्याची सोय नाही, त्यांना खाण्याची सोय नाही. खाण्याची सोय होते पण राहण्याची सोय कुठेतरी झाली पाहिजे, त्यांना पाणी वगैरे पाहिजे, त्यांना वॉशरूमला जायचं असतं, ह्यांच्यासोबत महिलासुद्धा आहेत, ते कुठे जाणार? कुठेतरी काहीतरी सरकारने बंदोबस्त करायला. त्यांना माहिती आहे ना, मराठा एक मराठा आणि म्हणजे लाख मराठा, एक मराठा म्हणजे लाख मराठा. घरात बसला तो मराठा कसला, इथे आला तो मराठा. आता हे मराठे आलेले आहेत, ह्यांना सोय करा सरकार. एक मराठा लाख मराठा माझ्या भावाने सांगितलं ना तसंच आहे. तर एक माणूस येते, लाख माणूस त्याच्या बरोबर येते. सरकारने यांची सोय केली पाहिजे. आता ही एवढी लोकं आल्याच्या नंतर BMCचे कर्मचारी कमी पडतात, कुठे ना कुठे साफसफाईचे कमी पडतात, ह्यांना रसद पुरवली जाते, पाणी अन्न पुरवलं जाते, साफसफाई कोण करणार? त्याच्यासाठी आमची संघटना काम करते.
हमारी 200 से ज़्यादा टीम है जो यहाँ पे सुबह 11 बजे से CST station से लेके यहाँ हम आज़ाद मैदान तक साफ सफाई करते हुए पहुँचे हैं. यहाँ पे इतनी गंदगी है. मैं आपके चैनल के माध्यम से सरकार से भी अपील करूँगी कि यहाँ पे साफ सफाई के लिए और कर्मचारी उतारे. साथ ही मैं मुंबईकर्स को भी अपील करूँगी कि आज जो ये लड़ाई चालू है, ये न्याय की लड़ाई है, ये हक की लड़ाई है, तो हम सबको इसमें मिलकर इनके साथ खड़े होना चाहिए.
नक्कीच या आझाद मैदानावरती कुठेतरी माणुसकीचं दर्शन दिसलेलं आहे, जे सरकारला कळत नाही पण ते इतर धर्मे, इतर ज्या जातीची लोकं आहेत त्यांना कळतंय. हा मराठा समाज हा सर्वसामान्य गरिबाचा समाज आहे. या गरीब लोकांसाठी पहिल्या दिवशी सरकारने दुकानं बंद केले, पण संपूर्ण महाराष्ट्र समाज बांधव पेटून उठला आणि आतापर्यंत त्यांच्याकडे जेवण एवढं पुरलं की आता जेवण उरलं जात आहे. अजूनही महानगरपालिकेला जाग येत नाही, सरकारला जाग येत नाही, साफसफाई होत नाही, दगोदगी जागेवरती कचरा पडलेला आहे. आपण एका ठिकाणी सांगतो, मुंबईमध्ये मुंबई कधी कोणाला उपाशी मारत नाही, पण याच मुंबईमध्ये उपासमारीची वेळ ह्या marathi समाज बांधवांवरती आलेली आहे. आज चौथा दिवस आहे, आजही मराठा समाजातले प्रत्येक कार्यकर्ता हा आक्रमक झालेला आहे. याच्या अगोदर जर सरकारने काय धोरणं नाही घेतली तर हा आक्रमक पवित्रा अजूनही वाढेल. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra digital.